नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभर अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला सामाजिक, आर्थिक आणि वैधानिक दृष्टिकोन दिला, पंतप्रधान. समाजामधल्या तळागाळातल्या लोकांचं उत्थान करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी चैत्यभूमीवर जनसागर लोटला, राज्यभरात कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मंत्राचं आचरण करून समाजातल्या शेवटच्या शोषित वंचितांपर्यंत विकास पोहोचवण्याचा सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू, पूर्वसंध्येला चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा विरोधकांचा आरोप, राज्यातल्या प्रश्नांबाबत आक्रमक भूमिका घेण्याचा विरोधी पक्षाचा पवित्रा. भीषण दुष्काळाच्या संकटात जनतेच्या मागे एकत्रितपणे उभं राहण्याऐवजी त्यावरून विरोधी पक्षाचं निव्वळ राजकारण, मुख्यमंत्र्यांचा टोला. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीत भारताचं पारडं जड, दुसऱ्या डावातही अजिंक्य रहाणेची शतकी खेळी. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आज देशभरात आदरांजली वाहण्यात येत आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी संसद भवनात डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केली. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्य, ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि मान्यवरांनी आंबेडकरांना आदरांजली वाहिली. बौद्ध भिक्खूंनी केलेल्या प्रार्थनेनं या कार्यक्रमाला सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर आंबेडकरांवरील 125 आणि 10 रुपये मूल्याच्या नाण्यांचं अनावरण करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांनी आपले विचार मांडले.
बाबा साहब आंबेडकर वो मनीषी थे, वो ताकत थे जिन्होंने आज हमें इतना बड़ा सामाजिक दृष्टिकोण दिया, आर्थिक दृष्टिकोण दिया, वैधानिक दृष्टिकोण दिया और एक प्रकार से समाज और राष्ट्र संचालन की जो मूलभूत विधाएं हैं, उन मूलभूत विधाओं के फाउंडेशन में उन्होंने अपनी ताकत जोड़ दी थी।
डॉक्टर आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयातही कार्यक्रम झाला.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकरांना राज्यभरात अभिवादन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मंत्रानुसार समाजाचा विकास पूर्णत्वाला नेण्याचा आपला निर्धार आहे. समाजातल्या शेवटच्या शोषित वंचित घटकांपर्यंत विकासाचं फळ पोहोचलं पाहिजे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करताना सांगितलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मान्यवरांसह लाखो अनुयायांनी मुंबईत चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. सामाजिक न्याय विभागाच्या संकेतस्थळाचं आणि फेसबुक पेजचंही लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. विधानभवनाच्या प्रांगणात असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार आणि गुलाबपुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. नागपूरमध्ये विधानमंडळ सचिवालयात आंबेडकरांच्या प्रतिमेला महसूल मंत्री एकनाथ खडसे, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता धनंजय मुंडे यांनी पुष्पहार अर्पण केला. नागपूरमध्ये संविधान चौकातल्या डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, महापौर प्रवीण दटके यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केलं. राज्यात संविधानावर आधारित समतेचं राज्य स्थापन होणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी चंद्रपूर इथल्या कार्यक्रमात सांगितलं. यावेळी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवारही उपस्थित होते. रत्नागिरीतल्या रमाबाई आंबेडकर यांच्या गावाला आदर्श ग्राम बनवण्यासाठी मार्च महिन्यात 2 कोटी रुपये देण्यात येतील अशी घोषणा त्यांनी केली. रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये चवदार तळं, क्रांतीस्तंभ आणि डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. नाशिकमध्ये प्रसिद्ध लेणी आणि बौद्ध स्मारकात मेणबत्त्या लावून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. पुणे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. औरंगाबादमध्ये आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातर्फे क्षमता शांती पदयात्रा काढण्यात आली. सोलापूरमध्ये विविध राजकीय पक्ष आणि संघटनांतर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात सालेगाव इथं बाबासाहेबांना महाअभिवादन करण्यात आलं. जनसामान्यांसह जिल्हा परिषदेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जळगाव शहरात रेल्वे स्थानक परिसरात बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पार्पण करून अनुयायांनी अभिवादन केलं. परभणीत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं अभिवादन सभा घेण्यात आली.
अमरावती इथं इरविन चौकातल्या डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, महापौर रीना नंदा यांच्यासह मान्यवरांनी पुष्पांजली वाहिली. अहमदनगर जिल्ह्यातही विविध ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. लातूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकसेवा मंडळाच्या वतीनं बुद्धवंदना करून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. वाशिममध्ये आंबेडकर चौकात मेणबत्ती फेरी काढण्यात आली. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अकोला इथं भारतीय बौद्ध महासभा आणि भारिप बहुजन महासंघानं मेणबत्ती फेरी काढली. सांगलीत सामाजिक न्याय भवनात झालेल्या सभेत बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ठाणे जिल्ह्यात मध्यरात्री भिवंडी आणि कल्याण इथल्या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर अनुयायांनी मेणबत्त्या प्रज्वलित करून आदरांजली वाहिली. मुंबईत petroleum unit SC/ST employees association of इंडियातर्फे मुंबईत येणाऱ्या अनुयायांसाठी विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. खेरवाडी तालुका बौद्धाचार्य संघातर्फे काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 59व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रात्री 12 वाजता अभिवादन कार्यक्रम वांद्रे खेरवाडी इथं आयोजित करण्यात आला होता. दूरदर्शनमध्येही डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पंतोडे यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली.
लोकशाहीचं मूल्य जपणाऱ्या भारत देशात सर्वच क्षेत्रात सर्वांसाठी समतेचा दीप बाबासाहेबांनी प्रज्वलित केला. त्याच्या प्रकाशात आज आपला देश विकासपथावर पुढे जात आहे. राज्यघटनेमध्ये अभिप्रेत असलेल्या समतेच्या विचारांचा मागोवा घेण्यासाठी राज्यशास्त्राचे प्राध्यापक मृदुल निळे हे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आपली जी घटना आहे ती काही मूलभूत तत्वांवर आधारित आहे आणि त्यातली समानता ही एक महत्त्वाचं तत्व आहे. तर हे तत्व तुम्ही कशा पद्धतीने विशद कराल?
आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेचं सर्व जो सार आहे तो आपल्या सरनाम्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं बघायला मिळतो. आणि त्याच्यानंतर आपण जर समतेच्याबद्दल जर का विचारलं तर त्या समतेमध्ये आपल्याला प्रामुख्याने असं बघायला मिळतं की भारतीय संविधान एक असं संविधान आहे ज्या ठिकाणी फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी आपल्याला जर एखादं मूलभूत अधिकार मिळालेला आहे तर तो म्हणजे समानतेचा अधिकार आहे. आणि ह्या समानतेचा जो अधिकार आहे तो भारतीय समाज ज्या पद्धतीने आर्थिकरित्या किंवा सामाजिकरित्या ज्या विषमता होत्या त्या विषमता काढण्यासाठी मला वाटतं की बाबासाहेबांनी किंवा घटना बनवणाऱ्या एकूण सर्वजणांनी हा जो विचार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा असं समजला आणि त्यामुळे आजही आपल्याला समता हे जे मूल्य आहे ते भारताच्या घटनेचं सगळ्यात पहिलं मूल्य अशा पद्धतीने बघायला त्यात काही हरकत नाही.
खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की हे मूल्यही स्वातंत्र्याच्याही आधी आपल्याकडे आलेलं आहे आणि त्या घटनेद्वारे दिलेलं आहे. तर मग हे मूल्य आहे त्याचा विस्तार घटनेमध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यांच्या प्रमाणे केलेला आहे की ज्यायोगे ती सर्वांपर्यंत पोचावी?
सगळ्यात पहिलं जर आपण म्हटलं तर पहिलं जे आपलं फंडामेंटल राईट्स आहे, मूलभूत हक्क आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि नंतर ते जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकारांच्या नंतर ते कार्यान्वित कशा पद्धतीने ते मूलभूत अधिकार होतात हे बघणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला शैक्षणिक समानता किंवा आज बरेचसे देशांमध्ये आपण आज हेल्थ याच्यावर आपण बोलत आहोत तर हेल्थ सारखे जे इश्यूज आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डेमोक्रेटायझेशन, त्यामध्ये सुद्धा कुठेतरी लोकशाही तत्व, कुठेतरी त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला समानता आणणं खूप जास्त गरजेचं आहे. आज आपण बरेचदा असं बघतो की मॅलन्यूट्रिशनच्या केसेस आपल्याला भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतात. तर ह्या सगळ्यांचं मूल कारण असं आहे की कुठेतरी आपण इक्वालिटी किंवा समानता कुठेतरी लोकांना देऊ शकलेलो नाही आहोत आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्यासमोर येत आहेत. म्हणून मला असं वाटतं की एक त्याचं ऑपरेशन ऑफ इक्वालिटी जे आहे ते खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ती कशा पद्धतीने कार्यान्वित होईल हे आपलं राज्यमंडळ आणि कायदेमंडळ याच्यावर देखील खूप जास्त प्रमाणात अवलंबून असतं.
ही समानता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आरोग्य क्षेत्रात खरोखर आपण तळागाळापर्यंत पोहोचण्यात यशस्वी झालेलो आहोत. याचबरोबर महत्त्वाची दोन क्षेत्र मला वाटतात शैक्षणिक किंवा आर्थिक, या दोन्ही बाबतीमध्ये ती तितक्या प्रमाणात पोहोचली आहे का किंवा त्यासाठी काय प्रयत्न केले गेले?
जर आपण खूप ऑब्जेक्टिव्हली जर बघितलं तर आपल्याला असं बघायला मिळेल की काही अंशी आपण आर्थिक समानतेकडे वाटचाल खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने सुरू केलेली आहे. आपल्याला सुरुवातीला बरेचशा ज्या नोकरी आहेत त्या सगळ्या नोकऱ्या आपल्याला सरकारी म्हणजे पब्लिक सेक्टरमध्ये आपल्याला ह्या सगळ्या नोकऱ्या मिळत होत्या. ह्याच सगळ्या नोकऱ्या ज्या आहेत त्या पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स आणि तत्सम अशा पद्धतीच्या काही संस्थांमध्ये आपल्याला मिळत होत्या. आणि आज आपण जर का त्याचं पुढचं रेप्लिकेशन पुढे जर बघितलं तर आज ज्या खाजगी सेक्टर जे आहे त्या खाजगी सेक्टरमध्ये देखील आज बऱ्यापैकी नोकऱ्या आणि व्यक्तीच्या जात, धर्म आणि पंथ ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात न घेता देखील आपण आज प्रयत्न करत आहोत की लोकांना, जास्तीत जास्त लोकांना आर्थिक न्याय आणि आर्थिक समता मिळेल अशा पद्धतीने. ॲट the same time आपण अजून एक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, ते म्हणजे रिजनल इम्बॅलन्स, ज्याला आपण एकेकाळी म्हणायचो की काही रिजन्स आहेत त्या रिजन्सना इकॉनॉमिक इक्वालिटी मिळत नाही, तर त्या ठिकाणी सुद्धा आज आपण कुठेतरी वाटचाल करत आहोत असं मला वाटतं.
एका सुजाण नागरिकाचं खरं म्हणजे भवितव्य घडतं ते शिक्षणामुळे, तर या बाबतीमध्ये आपण तितकेसे प्रगत म्हणण्यापेक्षा समानतेचा तत्व अंगीकारणारे आहोत का?
बऱ्यापैकी मला वाटतं की आज आपण जर बघितलं तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपला जो एक आपली जी सामाजिक जडणघडण जी होती ती शिक्षणाच्या आधारावरच होती. सुरुवातीला आपण हे बघतो की ही जी शैक्षणिक विषमता यावर आधारलेला आपला समाज होता. इंडिपेंडन्स नंतर किंवा बाबासाहेबांच्या ह्या सगळ्याची सगळ्या आंदोलनानंतर आपण बघतो की बाबासाहेब पहिले व्यक्ती असे होते ज्यांनी की राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार, मूलभूत अधिकार लोकांना असावा अशा पद्धतीचं
विचार त्यांनी.
अप्रुव्हल, अशा पद्धतीचा विचार त्यांनी केलेला. आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या मॅनिफेस्टोमध्ये आपल्याला ह्या गोष्टी बघायला मिळतात. तर त्यामुळे आपण असं म्हणूया की सुरुवात त्याची खूप चांगली झालेली आहे. आज जो दलित वर्ग आपल्यासमोर बघायला मिळतो त्या सगळ्या दलित वर्गाचं ॲक्च्युअल एज्युकेशनमुळेच आज ते पुढारलेले आपल्याला बघायला मिळतात. ॲक्च्युली आर्थिकरित्या आजही दलित वर्गाकडे तितकीशी संपत्ती, असं आपण कलेक्टिव्ह संपत्ती जी म्हणतो त्या पद्धतीची आपल्याला बघायला मिळत नाही, पण नक्कीच शिक्षणामुळे त्यांची प्रगती झालेली आहे असं मला वाटतं.
या सगळ्या तत्वांचा जो तुम्ही मगाशी कार्यान्वयन किंवा कार्यान्वित करणं हा जो महत्त्वाचा मुद्दा मानला, त्या दृष्टीने केंद्राला आणि राज्याकडनं काय अपेक्षा आहेत?
केंद्राकडून आणि राज्याकडून अतिशय म्हणजे आज आपली सिस्टम अतिशय बदलत चाललेली आहे. 1991 नंतर आपण हे बघतोय की एक वेगळ्या पद्धतीचं बायफर्केशन समाजामध्ये आज होत आहे. ह्या ज्या नवीन सिटीज आहेत, फॉर एक्झाम्पल हैदराबाद, बँगलोर, मुंबई, ह्या सगळ्या सिटीजमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पैसा आज आपल्याला बघायला मिळत आहे. पण ॲट the same time जर आपण इतर काही ठिकाणी म्हणजे ओडिसासारखे काही राज्य आहेत त्या राज्यांकडे जर का बघितलं तर आजही त्यांची परिस्थिती तितकीशी काही चांगली नाही आहे. तर आपल्याला मला असं म्हणावंसं वाटतं की ज्या काही सिस्टम्स आहेत कुठेतरी पर्क्युलेशन ऑफ वेल्थ जे आहे, म्हणजे आर्थिक समतेच्या दृष्टिकोनातून जे वेल्थ जी आहे ती पर्क्युलेट झाली पाहिजे. कुठेतरी जो पैसा आहे किंवा साधनसामग्री आहे ती कुठेतरी शेवटच्या माणसापर्यंत पर्क्युलेट झाली पाहिजे आणि त्यासाठी काही योजना ज्या खूप स्ट्रॉंग योजना येणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त आपण असं म्हणू शकत नाही की आपण काहीतरी त्या दिशेने करत आहोत, पण ॲक्च्युली कुठेतरी एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज, आज आपण स्किल डेव्हलपमेंटबद्दल सगळं बोलत आहोत, तर ते स्किल डेव्हलपमेंट जे आहे त्या स्किल डेव्हलपमेंट जे आहे त्या झाल्या पाहिजेत, जेणेकरून की लोकांना एक ऑपॉर्च्युनिटी मिळेल काम करण्याची आणि त्या माध्यमातून आपण कुठेतरी आर्थिक समतेकडे जाऊ असं मला वाटतं. पण आज मुळात भारतीय समाजामधला जे एज्युकेशन सिस्टम सुद्धा जी आहे ती एज्युकेशन सिस्टम तेवढीशी स्किल डेव्हलपमेंटशी सुसंगत अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळत नाहीये. तर ती एक ते चेंजेस येणं अतिशय गरजेचं आहे आणि तरच मला वाटतं की आर्थिक समतेपर्यंत आपण पोहोचू शकू.
एकीकडे जिथे आपण राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार असं म्हणतो, त्याचबरोबर शिक्षणाचं उपलब्ध असणं योग्य प्रमाणामध्ये किंवा योग्य पैशामध्ये हा जर का विचार केला तर त्या दृष्टीने आज तळागाळातल्या लोकांपर्यंत सर्व प्रकारचं शिक्षण घेण्याची योग्यता असणं किंवा त्यांना ते मिळणं या दृष्टीने काय योजना पुढच्या काळात याव्यात असं वाटतं?
मला असं वाटतं की पुढे चालून खूप जास्त प्रॅक्टिकल एज्युकेशन जे आहे ते लोकांपर्यंत आलं पाहिजे. आज आपलं संपूर्ण एज्युकेशन जे आहे ते खूप वेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे. आज जर का तुम्ही मुंबईमधले काही कॉलेजेस बघितले तर एक स्पेसिफिक कॉलेजमध्ये जर विद्यार्थी जात असला आणि जर का समजा आता आपण TV स्टुडिओमध्ये बसलेलो आहोत तर तो एक विशिष्ट कॉलेजमधून येत असला तरच त्याचं BMM department चांगलं असावं, अशा पद्धतीची एक प्रतिमा जी आहे ती समाजामध्ये आहे आणि त्याच पद्धतीची प्रतिमा एम्प्लॉयर्सकडे सुद्धा असते. तर त्या गोष्टी कुठेतरी निघून गेल्या पाहिजेत आणि ते जाण्यासाठी आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये इंटर्नशिपच्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या कुठेतरी लोकांना मिळाल्या पाहिजेत. पण आपण हे फक्त मुंबईसाठी बोलून I don't think so that उपयोगाचं आहे. पण मला असं वाटतं की गावखेड्यापर्यंतचे जे लोक आहेत त्या लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचल्या तरच मला वाटतं की शिक्षणामध्ये काहीतरी डेव्हलपमेंट होऊ शकेल.
गावखेड्यापर्यंत
तुमचा दुसरा प्रश्न होता की शिक्षण खरंच लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे का? तर मला वाटतं की शिक्षण अजूनपर्यंत बराच वेळ लागेल लोकांपर्यंत हे शिक्षण पोहोचण्यासाठी आणि ज्या पद्धतीने आता शिक्षणाचं डेमोक्रेटायझेशन होणं गरजेचं आहे ते डेमोक्रेटायझेशन आपल्याला मला वाटतं की काही काळामध्ये दिसून येईल, कारण की लोक आज त्या डेमोक्रेटायझेशन ऑफ एज्युकेशनच्या दिशेने आज लोक कुठेतरी आवाज उचलत आहेत असं मला वाटतं.
एकूण विचार केला तर घटनेला तर किंवा एक 60 एक वर्ष स्वातंत्र्य मिळून आपल्याला झाली तर त्यानंतर घटनेच्या तत्वांवर आधारितच पण सद्य परिस्थितीमध्ये काही फेरविचार करणं आवश्यक आहे असं वाटतं का? आणि तो एकूण त्याच्या गाभ्याला हात घालत असं म्हणायला की एकूण एक आनंदी जीवन नागरिकांनी जगलं पाहिजे या दृष्टीने काय म्हणता येईल?
बाबासाहेबांनी एक खूप महत्त्वाचं म्हणजे अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमधून एक आपल्याला एक त्यांच्या हे मिळतं ते म्हणजे the pursuit of happiness. मुळात आपल्याला आता तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर खूप मोठा डिबेट चालू आहे की सेक्युलर आणि सोशलिस्ट हे दोन शब्द जे आहेत ते आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या प्रिॲम्बलमधून सरनाम्यामधून काढावेत का? आणि दुसरा प्रश्न तुमचा त्याला लागूनच असा आहे की ते जे मूलतत्व आहे ते आपण कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो. तर मला वाटतं की हे जे दोन जे आयडियल्स आहेत किंवा हे जे मूलतत्व जे आहेत सेक्युलरिझम आणि सोशलिस्ट, हे मला वाटत नाही की ते आज रिडंडंट झालेले आहे किंवा ते कालबाह्य झालेले आहेत असं मला वाटत नाही, पहिली गोष्ट. दुसरं मला असं म्हणावं असं वाटतं की आपल्या ज्या सिस्टम्स आहेत त्या सिस्टम्समध्ये काहीतरी डेव्हलपमेंट्स येणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल काही ठिकाणी आपण असंही वाचायला मिळतं आपल्याला की it should be a state socialistic system that should come in. आणि ही जी सिस्टम आहे ती सिस्टम कुठेतरी घटनेच्या मार्फत कार्यान्वित झाली पाहिजे. अशा पद्धतीने जर का काही सिस्टम्स जर का डेव्हलप झाले तर मला वाटतं की काही अंशी जे जो जो वर्ग एक्सक्लुडेड आहे आज समाजामध्ये, पेरिफरीला आहे किंवा मार्जिनलाइज्ड सेक्शन जो आहे त्या सेक्शनला आपण एकत्र आणू शकतो.
मला वाटतं 60 एक वर्षापूर्वी एखाद्या घटनेचा किंवा राज्याच्या घटनेचा विचार करायचा आणि त्यावेळेला ती पुढची 60 वर्ष आहे तशी टिकून राहील आणि तरीसुद्धा त्याच्यामध्ये बदलाला वाव असेल इतका विचार सर्वसमावेशक केला जाणं हा घटनेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट होती. आणि तुम्ही जो मुद्दा आता सांगितला परसूट ऑफ हॅपीनेस, हा या दृष्टीने त्याच्याकडे बघितलं जाणं हा तर माझ्या मते हा सगळ्या घटनेचा पाया असायला आहे असं दिसतंय.
खूप मोठी गोष्ट आहे. खूप महत्त्वाचा पाया. हो हो हो
आणि याच पद्धतीने आपण पुढच्याही काळात यावर प्रगती करत राहू आणि समानतेच्या तत्वांचा आणि बाकीही तत्वांचा नक्कीच भारतामध्ये त्याचा वापर चांगल्या प्रकारे होत राहील. आपण इथे आलात आणि एकूणच या विषयावर चर्चा केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
thank you, धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूर इथं सुरू होत आहे. 23 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात महागाई आणि दुष्काळ हे मुद्दे प्रामुख्यानं चर्चेला येण्याची अपेक्षा आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सरकारनं चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला. या संदर्भातला वृत्तांत आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर आणि सोनल चव्हाण यांनी दिला आहे.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला प्रथेप्रमाणे सरकारने चहापानाचा कार्यक्रम आज आयोजित केला. मात्र विरोधकांनी राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा आरोप करत या चहापानावर बहिष्कार घातला. सरकारचं आर्थिक नियोजन ढासळलं आहे, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे अशी आरोपांची सरबत्तीच विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी चहापानाच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. सरकारमधल्या घटक पक्षांमध्ये एकवाक्यता नाही असंही ते यावेळी म्हणाले.
शेतीमालाच्या भावाचा जर विचार केला तर आपण ज्या विदर्भात आलेलो आहोत, कापसाला किती भाव आहे? आज 3800 रुपयांनी कापसाची खरेदी चालू आहे. सोयाबीनची काय स्थिती आहे, धानाची काय स्थिती आहे? आज 10% फक्त खरेदी केंद्र सुरू आहे, 10%.
डाळ घोटाळ्याची जबाबदारी स्वीकारून संबंधित मंत्र्यांनी राजीनामा देण्याची मागणी यावेळी विरोधकांनी केली.
सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर ही सगळी परिस्थिती गेलेली आहे. आज डाळीचे भाव, डाळ तर मिळतच नाही, ती मिळाली डाळ शिजेल्याची खात्री नाही लोकांना. आम्ही पहिल्यापासून सांगतो होतो की आता या सरकारचं दाल में कुछ काला अशी स्थिती या सरकारची आहे. मंत्रीच त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत.
राज्यात दुष्काळ असला तरी सरकार शेतकऱ्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी केला.
आज एक वर्ष पूर्ण होत आहे त्या घोषणेला. आजही शेतकऱ्यांना मागच्या अधिवेशनातली मदत जवळजवळ 1000 कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही.
पॅकेज जाहीर केल्यानंतर राज्य प्रशासनाकडून जी 4800 कोटी रुपयाची मागणी शेतकऱ्यांना मदतीची आली होती, त्यातले फक्त 3800 कोटी रुपयेच शेतकऱ्यांच्या खात्यावर गेले. आणखीनही 1000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर गेले नाहीत.
राज्यासमोरच्या सर्व प्रश्नांवर विधिमंडळ अधिवेशनात विरोधी पक्ष आक्रमक भूमिका घेईल, मात्र विरोधासाठी विरोध करणार नाही, जनहिताच्या मुद्द्यांना पाठिंबा देऊ असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं.
ह्या सरकारचं कामकाज आपल्याला सगळ्यांना पाहावयास मिळेल. ग्रामीण भागामध्ये त्यांच्या विरोधामध्ये खूप जनता नाराज त्या ठिकाणी झालेली आहे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी कधी काही कुठल्या निवडणुका आल्या तर ते त्याच्यामध्ये पाहावयास मिळतं. इथून पुढच्या काळामध्ये देखील आता कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही नवीन आहोत हे मागच्यांनी केलंय, ही आता उत्तरं जनता पण ऐकून घेणार नाही आणि आम्ही देखील विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी ऐकून घेणार नाही. त्यांना योग्य पद्धतीनंच आम्ही प्रश्न उपस्थित केलेल्याला उत्तरं द्यावी लागतील.
विदर्भाबाबत महाधिवक्ता श्रीहरी अणे आणि सरकारचं मत वेगळं आहे, त्यामुळे सरकारनं अणे यांना बडतर्फ करावं अशी मागणीही विरोधी पक्षांनी यावेळी केली. विधिमंडळ अधिवेशन आणि चहापान याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद नागपूरमध्ये झाली. राज्यात सलग चौथ्या वर्षी दुष्काळ असताना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पक्षभेद विसरून एकत्रितपणे काम करण्याची आज खरी गरज आहे. दुष्काळावर चर्चा करण्यासाठी चहापानाला येण्याची विनंती सरकारनं विरोधी पक्षांना केली होती, मात्र विरोधकांनी चहापानावर बहिष्कार घातला असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
जेव्हा राज्यावर संकट असतं त्यावेळी संकटाच्या वेळी पक्षभेद आणि राजकीय स्वार्थ विसरून सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता असते. विरोधी पक्षाला या विषयाचं निव्वळ राजकारण करायचं आहे आणि त्यामुळे त्यांनी येण्याचं टाळलं.
राज्य सरकारनं यंदा खूप आधीपासून दुष्काळावर उपाययोजना सुरू केल्या आहेत. तसंच दुष्काळाबाबतचा अहवाल केंद्र सरकारला वेळेवर गेला असून केंद्राकडून भरीव मदत मिळेल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. अधिवेशनाच्या माध्यमातून एकमतानं शेतकऱ्यांना कसा दिलासा देता येईल याचा प्रयत्न आम्ही करू. राज्य सरकार पूर्ण शक्तीनिशी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. दुष्काळी परिस्थितीमुळे खचलेल्या शेतकऱ्यांना निराशेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी विरोधक आणि प्रसारमाध्यमांनी मदत करावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. अधिवेशनानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
कोकण रेल्वेनं कोकणवासी आणि गोवेकरांसाठी नवीन वातानुकूलित डबल डेकर एक्सप्रेस सुरू केली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस ते मडगाव या गाडीला केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रिमोट कंट्रोलद्वारे हिरवा झेंडा दाखवल्यानंतर गाडी मडगावहून सुटली. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर आणि केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित होते. एकाच वेळी सुमारे 1000 प्रवाशांच्या वाहतुकीची क्षमता असणारी ही डबल डेकर सुरू करावी अशी प्रवाशांची मागणी होती. या गाडीला ठाणे, पनवेल, खेड, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी, थिवीम, करमाळी इथं थांबे आहेत. राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी FRP मिळावी ही मागणी शेतकरी संघटनेनं राज्य सरकारकडे लावून धरली आहे. यासाठी दिलेली महिन्याची मुदत आज संपली असून FRP रक्कम न देणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्यात राज्य सरकार दिरंगाई करत आहे असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. ते आज कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकऱ्यांना एकरकमी FRP मिळाली नाही तर ते कर्ज फेडू शकत नाहीत ही बाब माहिती असूनही साखर कारखान्यांवर कारवाई करण्याचं धाडस का केलं जात नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. FRPबाबत शेतकऱ्यांच्या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी येत्या 13 डिसेंबरला राज्यभर रास्ता रोको आणि ऊस वाहतूक बंद आंदोलन केलं जाणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. असहिष्णुता वादाला राजकीय किनार आहे, मात्र देशात जोवर सर्वोच्च न्यायालय आहे तोवर कोणीही चिंता करण्याचं कारण नाही असं देशाचे नवे सरन्यायाधीश TS Thakur यांनी म्हटलं आहे. ते आज त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलत होते. देशात कायद्याचं राज्य राखण्यासाठी आणि सर्व समुदायांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी देशातली न्यायप्रणाली वचनबद्ध असल्याचं ठाकूर यांनी सांगितलं. राज्यातल्या विनाअनुदानित शाळांना अनुदान द्यावं, जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करावी, कला आणि क्रीडा शिक्षकांची पूर्णवेळ नियुक्ती करावी या मागण्यांसाठी येत्या 9 आणि 10 डिसेंबर रोजी शाळा बंद आंदोलन पुकारण्याचा निर्णय शिक्षक बचाव समितीनं घेतला आहे. औरंगाबाद इथं झालेल्या पत्रकार परिषदेत शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी आज याबाबत माहिती दिली. मात्र या आंदोलनात इंग्रजी माध्यमांच्या शाळांना सहभागी करण्यात आलेलं नाही असं त्यांनी सांगितलं. शाळा बंद ठेवून विद्यार्थ्यांचं नुकसान करण्याचा शिक्षक संघटनेचा हेतू नाही, मात्र शिक्षकांच्या प्रश्नांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा मार्ग पत्करल्याचं ते म्हणाले. दिल्ली क्रिकेट कसोटी ही जिंकण्याची संधी भारताकडे चालून आली आहे. 481 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना आज चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा दक्षिण आफ्रिकेची स्थिती 2 बाद 72 इतकी झाली आहे. तत्पूर्वी आज भारतानं 5 बाद 267 धावांवर आपला दुसरा डाव घोषित केला. अजिंक्य रहाणेची नाबाद शतकी खेळी आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य ठरली. दोन्ही डावात शतकं झळकावणारा तो पाचवा भारतीय फलंदाज ठरला आहे. विराट कोहलीनं 88 धावा करत त्याला उत्तम साथ दिली.
आणि आता हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 19, नागपूर 31 आणि 11, पुणे 30 आणि 14, औरंगाबाद 32 आणि 15, नाशिक 31 आणि 12, कोल्हापूर 31 आणि 17, रत्नागिरी 35 आणि 20, सोलापूर 33 आणि 19 आणि अमरावती कमाल तापमान 30 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभर अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला सामाजिक, आर्थिक आणि वैधानिक दृष्टिकोन दिला, पंतप्रधान. समाजामधल्या तळागाळातल्या लोकांचं उत्थान करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी चैत्यभूमीवर जनसागर लोटला, राज्यभरात कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मंत्राचं आचरण करून समाजातल्या शेवटच्या शोषित वंचितांपर्यंत विकास पोहोचवण्याचा सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू. पूर्वसंध्येला चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा विरोधकांचा आरोप. राज्यातल्या प्रश्नांबाबत आक्रमक भूमिका घेण्याचा विरोधी पक्षाचा पवित्रा. भीषण दुष्काळाच्या संकटात जनतेच्या मागे एकत्रितपणे उभं राहण्याऐवजी त्यावरून विरोधी पक्षाचं निव्वळ राजकारण, मुख्यमंत्र्यांचा टोला. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीत भारताचं पारडं जड, दुसऱ्या डावातही अजिंक्य रहाणेची शतकी खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.